नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आज एकनाथ शिंदे या व्यक्तिमत्वाविषयी माझ्या मनातला प्रेमभाव, आदरभाव प्रचंड वाढलेला आहे. मंडळी, राजकारणात कोणालाही आपण राज्याच्या मुख्य पदावर बसावं असं वाटत असतं. ती संधी मिळाली की पुन्हा मिळावी असंही वाटत असतं. अगदी देवेंद्र फडणवीसांनीही वेगळ्या कवितेच्या माध्यमातून का असेना पण मी पुन्हा येईन असं म्हटलं होतं. उद्धव ठाकरेंनी गद्दारी केली ती सुद्धा मुख्यमंत्रीपद मिळावं म्हणूनच. होय, उद्धव ठाकरे आद्य गद्दार आहेत, आद्य गद्दार. कारण युती केली त्यांच्यासोबत न जाता दुसऱ्याच्या सोबत जाऊन स्वतःला मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी उद्धव ठाकरे काम करत होते. एवढंच काय, पोरालाही मिळावं यासाठी उद्धव ठाकरे काम करत होते. काँग्रेसच्या बहुतेक नेत्यांच्या मनामध्ये मुख्यमंत्री व्हावं अशी इच्छा आहे. मुख्यमंत्री झालेल्या शरद पवारांना आपली पोरगी मुख्यमंत्री व्हावी असं वाटतं. अजित पवारांच्या मनातही मुख्यमंत्री पदाची आस आहे, पण संख्याबळ जुळल्याशिवाय अजित पवार तो निर्णय घेणार नाहीत. खरं तर एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद 2.5 वर्षासाठी मिळालं आणि अजूनही ते मिळावं असं वाटणं स्वाभाविक आहे. म्हणजे मी त्याच्याविषयी काही त्यांचे आक्षेप घेत नाहीये. एक बार देखा है और बार देखने की हवस मन में है, अशी जी अलिफ लैलाची स्टोरी होती ना, तसं आहे हे मुख्यमंत्रीपद. पण एकनाथ शिंदेंनी ज्या दिलदारपणे मोदी घेतील तो निर्णय मला मान्य असेल, महायुती अभंग राहील, अभेद्य राहील हे सांगितलं, ते त्यांच्याविषयी म्हणूनच माझ्या मनातला प्रेमभाव, आदरभाव वाढतोय. एकनाथ शिंदे प्रेस कॉन्फरन्समध्ये जी काही प्रमुख वाक्य बोलली ती तुम्हाला ऐकवतोय.
आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं आणि अमित शाह साहेबांचं पूर्ण पाठबळ आम्हाला होतं. कारण मला आठवतं आहे, जेव्हा आम्ही सरकार बदललं, उठाव केला, त्यावेळेस आम्हाला म्हटलं होतं, आम्ही चट्टान की तरह आपके पीछे खडे. आणि मला आठवत आहे की 2.5 वर्ष त्यांनी पूर्ण ताकदीने मागे उभे राहिले. असे नाराज होऊन रडणारे नाही रे, आम्ही लढणारे लोक आहोत, लढून काम करणारे लोक आहोत. समजलं की नाही? कुठे थोडं अडलं बिडलं नाही. मी तुम्हाला सांगतो, मी अगदी मोकळेपणाचा माणूस आहे, मोकळ्या मनाचा माणूस आहे. मी कुठेही कुठलंही धरून ठेवणं, ताणून धरणं असल्यातला माणूस नाही आहे. मी स्वतः काल आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना मी फोन केला होता. मी त्यांना फोन करून सांगितलं की सरकार बनवताना, तुम्हाला निर्णय घेताना कुठलं काही असं अडचणीचं आहे किंवा अडचण आहे माझ्यामुळे किंवा आणखी कुणामुळे, हे कधी मनात आणू नका. त्यामुळे तुम्ही निर्णय घ्या. तुम्ही तुमचा निर्णय जो आहे तो निर्णय एक बाबा महायुतीचे म्हणजे प्रमुख म्हणून तुम्ही घेतलेला निर्णय हा जसा भारतीय जनता पक्षासाठी असा जसा अंतिम असतो तसा आम्हालाही तो अंतिम आहे. त्यामुळे तुम्ही निर्णय घेताना कुठलंही काही असं वाटू नका की माझी अडचण आहे का, एकनाथ शिंदे काय अडचण आहे का, बिलकुल नाही. त्यामुळे मी काल मोदी साहेबांनाही फोन केला, अमित शाह साहेबांनाही फोन केला. माझ्या भावना त्यांना मी सांगितल्या की सरकार बनवताना माझा कुठलाही अडसर मनामध्ये ठेवू नका. तुम्ही जो निर्णय घ्यायचा तो तुम्ही निर्णय घ्या आणि तो निर्णय मला मान्य असेल.
ऐकलत? उद्धव ठाकरेंनी हे शिकणं आवश्यक आहे. म्हणून मला वाटतं एकनाथ शिंदे हे मुरलेले राजकारणी आहेत. एखादं मुरलेलं लोणचं कसं असतं तसे ते मुरलेले राजकारणी आहेत. उद्धव ठाकरेंनी स्वतःला पद मिळवण्यासाठी जो घात प्रपंच केला तो एकनाथ शिंदेंनी केला नाही. खरं तर एकनाथ शिंदेंनी आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये 2-3 डाव साधलेत. पहिला डाव सांगतो, पहिला आधी सांगतो. एकनाथ शिंदेंनी या सगळ्या चाय बिस्कुट पत्रकारांच्या आवाजाला बंदच करून टाकलाय, त्यांचा नरेटिव्हच उद्ध्वस्त करून टाकलाय. अहो रोज हे मीडियावाले काय चालवत होते? एकनाथ शिंदे नाराज, एकनाथ शिंदे जाणार नाहीत, एकनाथ शिंदे वेगळ्या भूमिका घेण्यास तयारीत, 2019ची पुनरावृत्ती होणार का? अरे काय काय बातम्या दाखवल्या. जणू काही एकनाथ शिंदेंनी यांच्या कानात येऊन मी नाराज आहे बरं का, मी नाराज आहे बरं का असं सांगितलं होतं. अशा अर्थाने कंड्या पिकवून आता मुख्यमंत्री नेमण्यात भाजपला अडचणी होणार असं वातावरण तयार केलं होतं. एका झटक्यात एकनाथ शिंदेंनी या सगळ्यांचे फेक नरेटिव्ह खोटे असल्याचं सिद्ध करून दिलं. नंबर 1. नंबर 2, एकनाथ शिंदेंनी नरेंद्र मोदींनी केंद्राच्या सरकारने आम्हाला खूप मदत केली म्हणूनच हे राज्य चालवता आलं हा स्पष्टपणे खुलासा केला. महाराष्ट्र धर्मन, आमचा महाराष्ट्र, आम्ही चालू, आपल्यात तर दम नाही, आम्ही चालू म्हणायचं, केंद्रानं दिलंच नाही म्हणायचं, GSTचे पैसे दिले नाहीत म्हणायचं, असा त्रागा केला नाही. उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेच्याकडून हे शिकावं, मैत्री निभावणं काय असतं भाजपसोबत केलेली हे शिकावं. आपल्या मित्रपक्षाला धोका देऊ नये, त्यांनी घेतलेल्या निर्णयात आपण सहभागी व्हावं हे एकनाथ शिंदेने दाखवून दिलं. केंद्र सरकार मदत करणार असेल तर ती केली आहे हे दिलदारपणे सांगून उद्धव ठाकरेंना धडा दिला एकनाथ शिंदेने की असं केलं पाहिजे. आणि उद्धव ठाकरेपेक्षा एकनाथ शिंदे मुरलेली राजकारणी कसे आहेत हे मी तुम्हाला आता सांगणार आहे.
तुम्ही पूर्ण प्रेस कॉन्फरन्स ऐकली असेल. या प्रेस कॉन्फरन्समध्ये एकनाथ शिंदेंनी महायुती हा शब्द वापरला. पंतप्रधान नरेंद्र मोदींना बोलल्याचं, स्वतः फोन करून बोलल्याचं सांगितलं. स्वतः फोन करून, उद्धव ठाकरे फोन घेत नव्हते, हे स्वतः फोन करून बोलले. बघा, नरेंद्र मोदी, महायुती या दोन शब्दाच्या पलीकडं दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीचं नाव एकनाथ शिंदेंनी घेतलं नाही. त्यांनी ना देवेंद्र फडणवीसांचं नाव घेतलं, ना अजित पवारांचं नाव घेतलं. मी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहे की नाही हे नाही सांगितलं. मोदी जो निर्णय घेईल तो मी मान्य करायला तयार आहे असं सांगितलं. म्हणजे मोदींनी नाही म्हटलं तरी मान्य आहे, हो म्हटलं तरी मान्य आहे. एकनाथ शिंदेंनी दावा सोडला अशा अर्थाच्या बातम्या सुरू झाल्या. पण देवेंद्र फडणवीस हे नाव सुद्धा एकनाथ शिंदेंनी प्रेस कॉन्फरन्समध्ये घेतलं नाही, एकदाही नाही. महायुतीचं सरकार, आम्ही महायुतीचे कार्यकर्ते आणि माझ्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात कोणकोणत्या योजना राबवल्या हे त्यांनी सांगितलं. त्यासाठी नरेंद्र मोदींची मदत झाली असं सांगितलं. याचा अर्थ स्पष्ट आहे, ते कसलेले मुरलेले राजकारण यासाठी म्हणालो मी. एकनाथ शिंदे डील लोकल में नहीं करते हैं, कळलं? एकनाथ शिंदे चर्चा करतात ते केंद्रातल्या भाजपसोबत करतात हे स्पष्ट झालंय, त्यांनी स्पष्ट केलंय. माझं बोलणं होईल, माझा संवाद होतोय, ते सगळं केंद्रातल्या भाजपशी होतोय आणि ज्याला जे महाशक्ती म्हणतात ती महाशक्ती सांगेल तेच मी करणार आहे, हा संदेशही एकनाथ शिंदेनी दिला. म्हणजे भाजप, राज्यातल्या भाजपला एकनाथ शिंदे यांचं महत्व कायम ठेवावं लागेल, कारण त्यांचा संवाद हा मोदींच्या सोबत होत असतो. मोदींसोबत संवाद होत असेल तर मुख्यमंत्री नसतानाही त्यांचं महत्व अधोरेखित ठेवणं आवश्यक ठरेल, हे सुद्धा एकनाथ शिंदेने सांगितलं. एक प्रेस कॉन्फरन्स आणि किती डाव साधलेत बघा. उद्धव ठाकरेला द्यायचा तो संदेश दिला, बाबा उद्धव ठाकरे मित्रांसोबत संवाद ठेवायचा असतो, फोन बंद करून मातोश्रीची दारं बंद करून जमत नसतं, संत असलेल्या भिडे गुरुजींना मातोश्रीवर येऊ द्यायचं नाही असं म्हणून जमत नसतं, फोनच घ्यायचे नाही असं करून जमत नसतं, आतल्या खोलीत आतल्या खोलीत म्हणायचं नसतं, हे सांगितलं. मीडियाला तुम्ही पसरवत असलेले फेक नरेटिव्ह खोटे आहेत हे सांगितलं. तुम्ही उगाचच बातम्या पेरतात हे सांगितलं. देवेंद्र फडणवीसांचा मुख्यमंत्री होण्याचा मार्ग निर्वेध करताना मी तुमच्याशी बोलून नव्हे तर मोदींशी बोलून करतोय हे सांगितलं आणि पुढच्या वाटचालीत सत्तेचा अधिकाधिक वाटा मिळेल याची व्यवस्था करून घेतली. म्हणून एकनाथ शिंदे मला कसलेले राजकारणी वाटतात आणि एखाद दुसऱ्या पदाच्या मोहात स्वतःला पद मिळावं म्हणून एकूणच व्यवस्था उद्ध्वस्त करायची नाही हे जे एकनाथ शिंदेंनी सूत्र पाळलेलं आहे ते सूत्र त्यांच्याविषयीचा आदरभाव वाढविणारं आहे. हे नक्की आहे की मागच्या सरकारने खूप उत्तम काम केलं होतं आणि त्या कामाचं श्रेय सरकारचे प्रमुख म्हणून एकनाथ शिंदेंच्याकडेच जातं. म्हणूनच या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीच्या अजून एक भावाला प्रेमाचा नमस्कार.